सोलापूर येथील जिल्हा परिषदेच्या आवारात मलंगशहा दर्गाजवळ वाहतूक शाखेचे पोलीस हेड कॉन्स्टेबल गायकवाड यांना सापडलेले एस एल आर रायफलचे वीस जिवंत काडतुसं त्यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात जमा केल्यानं पुढील अनर्थ टळलाय.
सोलापूर येथील वाहतूक शाखेचे police head constable Chandrashekhar Gaikwad यांना सकाळी दहा वाजेच्या सुमारास जिल्हा परिषदेच्या आवारामध्ये मलंगशहा दरगाह येथे एस एल आर रायफलचे वीस जिवंत काडतुसे सापडले. हे काडतुसे एका कर्मचाऱ्याच्या हातून गहाळ झाले होते. या संदर्भात त्यांनी तत्काळ वरिष्ठांना कळवून मिळालेली जिवंत काडतुसे फौजदार चावडी पोलीस ठाण्यामध्ये जमा केले. ही जिवंत काडतुसे गुन्हेगारी किंवा वाईट प्रवृत्तीच्या इसमाच्या हाती लागली असते तर कदाचित याचा दुरुपयोग झाला असता, म्हणून सर्व स्तरातून चंद्रशेखर गायकवाड यांचे कौतुक होत आहे. याविषयी NTV News Marathi शी बोलताना वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक शिरीष शिंदे यांनी गायकवाड यांचे कौतुक करून आपली प्रतिक्रिया दिली.
मला एक सरकारी कपडा असा गुंडाळ्याला काहीतरी कापड दिसलं, म्हणजे ते आमच्या त्याच्यामध्ये राऊंड वगैरे असतात, गोळ्या असतात, म्हणून मी सहज ती बघण्यासाठी खाली वाकून बघितलो तर जड लागली वस्तू. जड वस्तू लागल्यानंतर ती मी घेतलं, माझ्या गाडीवरती ठेवून बघितलो त्याच्यात उघडून, तर त्याच्यामध्ये थ्री not थ्रीचे वीस जिवंत राऊंड काडतूस मला मिळून आले.
एका कर्मचाऱ्याच्या हातून एक वीस राऊंड जिवंत वीस राऊंड घाळ झाले होते. ते आमचे पोलीस हवालदार जे गायकवाड आहेत ते कर्तव्यावर निघाले असताना सकाळी सहाच्या दरम्यान दर्शनासाठी दर्ग्याजवळ थांबले असता त्यांना हे वीस राऊंड सापडलेले आहेत.
प्रतिनिधी खिजर पगडीवालेसह Mohsin Kotkunde, N T V news Marathi, Solapur.